सहाव्या दिवशीही शेतकऱ्यांच्या उपोषणाची प्रशासनाकडून दखल नाही. खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसान भरपाईसाठी मलकापूर व नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांचे उपोषण. गतवर्षी जुलै महिन्यात मलकापूर व नांदुरा तालुक्यात अतिवृष्टी होऊन अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. तसेच पिकांचे व घरांचेही मोठे नुकसान झाले होते. मात्र वर्ष उलटून गेलेले असतानाही शासनाकडून अद्याप शेतकऱ्यांना कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी रवींद्र रायपुरे यांच्यासह मलकापूर व नांदुरा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी एकवीस ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेले आहे. मात्र आज सहाव्या दिवशीही संबंधित अधिकाऱ्यांनी या उपोषणाची दखल न घेतल्याने शेतकरी संताप व्यक्त करीत आहेत.
अतिवृष्टी झाली त्याच्या पंधरा दिवसापासूनच सतत तहसीलदार साहेब यांच्याकडे पाठपुरावा लेखी स्वरूपात चालू आहे. शेवटी तिथं दाद मिळाली नाही म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे जानेवारी महिन्यात, मार्च महिन्यात आणि जून महिन्यात लेखी स्वरूपात पाठपुरावा केला, तरी अजूनपर्यंत आम्हाला कोणत्याच प्रकारची मदत मिळाली नाही. गेल्या शेताला मोबदला मिळावा.
किती दिवसापासून उपोषण सुरू आहे?
अजून आमचं उपोषण दिनांक एकवीस तारखेपासून सुरू झाला आहे. आज त्याचा सहावा दिवस आहे.
शासनाने दखल घेतली नाही का?
त्याबाबत आतापर्यंत तरी शासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही.
अठरा एकोणीस रोजी अतिवृष्टी झालेली आहे मलकापूर आणि नांदुरा तालुक्यात. आजपर्यंत अद्याप आम्हाला लाभ खरडून गेलेल्या जमिनीचा मिळाला नाही. तरी शासनानं आज दिनांक एकवीस आठ दोन हजार तेवीसपासून उपोषण चोवीसपासून उपोषणाला बसलेले आहे. तरी सहा दिवस झाले, अद्याप शासनानं कोणताही लाभ दिलेला नाही. वारंवार तक्रार करूनही अद्याप लाभ मिळाला नाही. जर.